नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट अ आणि गट ब संवर्गाची पर्मनंट भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात तुम्हाला या पदांसाठी पेपर देखील देता येणार आहे. 21 ऑगस्ट 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये औषध निरीक्षक, अधीक्षक, वरिष्ठ संशोधन अधिकारी यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. जागा किती असणार आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. जबरदस्त असा पगार तुम्हाला 7व्या वेतन आयोगानुसार या पदांसाठी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत तुम्हाला भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील दिले जाणार आहे. मित्रांनो, एकूण 154 पदांची ही बंपर भरती असणार आहे. यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा या पदांसाठी काय असायला हवी, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट अ आणि गट ब संवर्गाची पदभरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी परीक्षा देखील देता येणार आहे. 2025मध्ये जर तुम्हाला एक सरकारी पर्मनंट जॉब हवा असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही पदभरती केली जाणार आहे. यामध्ये तीन वेगवेगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. यामध्ये पहिली ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही बघू शकता, औषध निरीक्षक हे गट ब संवर्गाचं पद असणार आहे. या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत एकूण 109 पदांची भरती महाराष्ट्रात औषध निरीक्षक या पदासाठी केली जाणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहे तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता या ज्या तीन वेगवेगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट आहे, ह्या तिन्ही ॲडव्हर्टाइजमेंटसाठी तुम्हाला 1 ऑगस्ट 2025 ते 21 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये उमेदवार 21 ऑगस्ट 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने तर 25 ऑगस्ट 2025पर्यंत ऑफलाईन पद्धतीने म्हणजे चलनाद्वारे ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता आरक्षणासंदर्भात काही सर्वसाधारण तरतुदी या ठिकाणी दिलेल्या आहे. यामध्ये खेळाडू, अपंग म्हणजे दिव्यांग किंवा अनाथ यांच्यासाठी कशा पद्धतीचे तरतूद असणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. हे जे पद भरलं जाणार आहे या पदासाठी 41,800 ते 1,32,300 इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. वयोमर्यादा तुम्ही बघू शकता, 1 नोव्हेंबर 2025 रोजी तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मागासवर्गीय प्रावीण्यप्राप्त खेळाडूंसाठी 43 वर्षापर्यंत तर दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
शैक्षणिक पात्रता बघू शकता मित्रांनो, जर तुम्ही pharmacy, pharmaceutical science, medicine with specialization in clinical pharmacology किंवा मायक्रोबायोलॉजीमधनं या ठिकाणी पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये निवड प्रक्रिया कशी असणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. उमेदवारांची मुलाखत घेऊन, फक्त मुलाखत घेऊन उमेदवारांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. मात्र वाजवीपेक्षा जास्त अर्ज आले तर उमेदवारांची या ठिकाणी चाळणी परीक्षा म्हणजे लेखी परीक्षा देखील घेतली जाणार आहे आणि त्यानंतर मुलाखत घेऊन उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. आता या ज्या तीन वेगवेगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करत आहोत, या तिन्ही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये अर्ज करण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती जायचं आहे. संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल तयार करायची आहे. म्हणजे जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला प्रोफाईल तयार करायची आहे. या अगोदर तुम्ही प्रोफाईल तयार केलेली असेल तर ती तुम्हाला अद्ययावत करायची आहे आणि विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे. त्यानंतर कागदपत्र, फोटोग्राफ, सिग्नेचर तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुम्हाला तुमचं अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये कागदपत्र कशा पद्धतीने अपलोड करायची, कोणकोणती कागदपत्र असली पाहिजे, त्याची साईज काय असली पाहिजे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. संकेतस्थळ तुम्ही बघू शकता www.mpsconline.government.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहे. तुम्हाला सविस्तर सूचना देखील याच संकेतस्थळावरनं प्राप्त करता येणार आहे. यामध्ये परीक्षा शुल्क बघू शकता. राखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी 394 रुपये, तर जे मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ आणि दिव्यांग उमेदवारांसाठी 294 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखा ऑप्शनचा समावेश होतो किंवा ऑफलाईन पद्धतीद्वारे म्हणजे चलनाद्वारे देखील पे करू शकणार आहात. बाकी संपूर्ण सूचना या ठिकाणी तुम्हाला बघता येणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, ही तुमची पहिली ॲडव्हर्टाइजमेंट होती. अशाच पद्धतीची दुसरी ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही या ठिकाणी बघू शकता आणि याच ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत एकूण 36 पदं अधीक्षक या पदांची भरली जाणार आहे. मित्रांनो, त्याचे देखील कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. यामध्ये देखील 1 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट दरम्यान तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना सारख्याच असणार आहे. त्याच वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. पगार मात्र या ठिकाणी 38,600 ते 1,22,800 इतका दिला जाणार आहे. मात्र यासाठी उमेदवारांचं वय 1 नोव्हेंबर 2025पर्यंत 25 ते 38 वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. तसेच जे मागासवर्गीय, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, दिव्यांग उमेदवार यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी दिली गेलेली आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता थोडी वेगळी असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कमीत कमी सेकंड क्लाससहित तुमची पदवी उत्तीर्ण आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. मात्र 3 वर्षाचा सुपरवायझरी एक्सपिरियन्स अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना दोन्ही पदांसाठी सेम असणार आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. यामध्ये देखील तुम्ही बघू शकता खुल्या प्रवर्गासाठी 719 रुपये तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 449 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे.
त्यानंतर तिसरी जी जाहिरात आहे ती देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 9 पदं या जाहिरातीमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. वरिष्ठ संशोधन अधिकारी गट अ संवर्गाचं हे पद आहे. वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता आणि याही पदासाठी 1 ते 21 ऑगस्ट दरम्यान तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी मित्रांनो तुमचं वय 19 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. याहीसाठी मागासवर्गीय, प्रावीण्यप्राप्त आणि दिव्यांग उमेदवारांसाठी वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या पदासाठी मात्र सोशल सायन्स किंवा अँथ्रोपोलॉजीमधनं तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त मराठी विषयाचं ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. अनुभवासंदर्भात तुम्ही बघू शकता 3 वर्षाचा अनुभव दिलेल्या विषयातनं तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. कोणकोणत्या विभागातून तुमच्याकडे तो एक्सपिरियन्स असणं गरजेचं असणार आहे ते देखील विभाग या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो याही पदासाठी तुम्ही बघू शकता परीक्षा शुल्क 719 रुपये खुल्या प्रवर्गासाठी तर 449 रुपये मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ आणि दिव्यांग उमेदवारांसाठी देण्यात आलेले आहे. बाकी संपूर्ण सूचना तिन्ही ॲडव्हर्टाइजमेंटसाठी सेम असणार आहे. या तिन्ही ॲडव्हर्टाइजमेंटची PDF मी एकत्रितपणे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचे संपूर्ण सूचना, या संदर्भाचे संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.